बरं रेखा ताई, तुमचं शिक्षण किती आहे?
10वी.
10वी वय.
हो.
पुढं का नाही शिकले जास्त?
नाही शिकले.
का
नाही शिकून दिलं वडिलांनी.
नाही वय?
हा, म्हणले लग्न करून टाकायचं आता.
मग 18 वय पूर्ण झालं का लग्नात?
नाही.
किती वर्षी लग्न केलंय?
17व्या.
आता जरी पहिलं लवकर लग्न झालं तरी आता थोडी धरून येणार आहे. पहिला काळ वेगळा होता, आता अटीत सरकारच्या, पहिल्या थोडी होत्या तवा. हा. हम्म. पॉज कर. जास्त शिकले असते तर नोकरीला गेले असते का?
हो, गेले असते की.
किती पगार लाग मग घेतला असता?
हा, जसा मिळेल तसा घेतला असता.
किती पगार घेतला असता? मग म्हणजे नोकरीच चांगली का?
हो.
शेतातलं काम नाही चांगलं?
नाही ना.
पगार कमी असतो.
हो.
नोकरी म्हणलं की पगार जास्त असतो.
मग आता महागाई किती वाढली, एवढं तीन तीन मुलांचं शिक्षण, खाणं पिणं बघायचं म्हणल्यावर शेतात काय नाही परवडत.
मोदीचं 3000 भेटलं का?
नाही ना मिळाले अजून.
नाही वय.
नाही ना.
देवाची आवड आहे का?
हो, आहे की.
कोणत्या देवावर जास्त भक्ती आहे?
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
हो.
अरे वा, नाव त्यात आज गुरुवार पण आहे.
हो.
<laughs> नाव काय?
माझं नाव आशा आहे.
पूर्ण सांगा की.
आशा पांडुरंग जाधव.
किती शिक्षण झालं तुमचं?
चौथी.
चौथी. वाचा येतं का?
हा, येतं ना.
येतं ना?
हा.
मग पुढं का नाही शिकल्या?
नाही शिकली, बहिणीचं लग्न झालं, आईच्या हाताखाली कोणी नव्हतं.
मग स्वयंपाक पाणी करायचं का?
स्वयंपाक पाणी करायचं, रानात जायचं आई बरोबर शेतात.
मग घरची शेती होती का? का दुसऱ्याच्या शेतामध्ये?
हा, नाही नाही, घरची.
घरच्या शेतामध्ये.
हा, आईची.
किती जण होते तुम्ही भाऊ बहीण?
आम्ही ना 5 जण.
5 जण होतो का?
हा, 5 जण होतो.
होय. हा हा हा.
मग त्यांच्यासाठी आपल्याला करावंच लागायचं आईच्या हाताखाली.
तारंबळ असल्यामुळे शाळा शिकता नाही आलं पुढं.
हा, तारांबळ बी असायची.
शिकली असतं तर खरं तुम्ही कामाला गेले असते का?
आई
नोकरी केली असती का?
आता ते लावलं असतं तर गेली बी असती. आई बापांनी शिक्षणच नाही नीट शिकवलं, आपलं निमित्तच झालं. आता कशी नोकरी तरी करायची, मस्त आपल्याला शिकू वाटत होतं. हा हा, नाही ना, एकच कपडा धुयाचा आणि तेच घालायचा संध्याकाळपर्यंत उद्या.
त्यावेळेस परिस्थिती तशी होती, मिळत नव्हतं माणसाला. म्हणजे कपडा पण मिळत नव्हता.
हा, एकच फरक असायची.
होय
हा, ती आपली धुयाची, आपण संध्याकाळ ह्या शाळेत आले की धुयाची, वाळ्या टाकायची, सकाळी तीच घालून जायची.
होय.
हा, इतकी परिस्थिती पहिली होती.
मग शाळेला तर वहीन पुस्तक लागतं, त्याला तर कुठला मग खर्च, त्यामुळेच पहिलं.
त्याला काय नाही, एक पुस्तक, एक वही आणि एक पाटी, पेन्सिल आणि शिशी होती बघ.
होय.
हा, पहिली.
पण पहिले मास्तर कडक होते ना.
हा, मास्तर कडक बी होत. आताचे काय, आता शिकवत्यात का नाही शिकवत्यात, पोरं आपली जाऊन बसत्यात. हा, नाही अगं, आता शाळा शिकायचं काय माणसाला.
मग काय? पहिला काळ भारी होता का आताचा काळ भारी?
पहिलाच काळ भारी होता.
तारंबळ असून.
हा, पहिली शाळा बरी होती. आता काय किती बी वह्या पुस्तका नेल्या तरी एका पुस्तकाला दोन दोन वह्या. हा, आणि एक पुस्तक असायचं त्याला मग दोन वह्या असायच्या, पण ते भारी होत.
हम्म.
काय
नाही नाही, म्हणजे पहिल्या काळामध्ये स्वस्ताही होती तरी लोकांना मिळत नव्हतं.
स्वस्त बी होती.
आता एवढा पैसा आहे, आता एवढी महागाई तरी परवडत नाही.
हा,
मग कोणता काळ बरा होता?
नाही परवडत. पहिलाच काळ बरा होता, आताचा नाही काळ बरा.
आताच नाही ना?
हम्म. पहिलाच चांगला काळ होता बघा.
आई वडील आहे का आता?
आई नाही, वडील नाही.
आई वडील नाही?
नाही नाही.
भाऊ?
भाऊ आता एक वारला, दोघ जण आहेत.
माहेराला जाता का?
माहेराला कावा वर्षात नाही एकदा.
वर्षातून एकदा.
हा.
मुलं किती आहेत तुम्हाला?
एकच मुलगा आहे.
एकच मुलगा आहे का?
हा.
मुलगी नाही?
नाही.
हम्म. देवाची आवड आहे का?
आहे ना देवाची. आता पांडुरंग बी आवडतो, सगळे देव आवडतात आपल्याला.
पांडुरंग आवडतो का? सगळे आवडतात का?
हा, आपल्याला एकच नाही देव आवडत.
<laughs> आता किती तुमचं वय आहे?
आता असं ना 55 आहे माझं वय.
55.
हा. म्हणून तर 55च केलंय आपलं हे.
मग आता लहानपणापासून आतापर्यंत खुरपतच आला तुम्ही, म्हणजे कष्टच करताय अजून पण.
हा, खुरपतच आलोय, कष्टच करतोय अजून. आता काय आपल्याला कोण बसून तर घालायला नाही ना, लोक अजून बारीक आहे. हा, कुणाच्या जेव्हा बसून खायचं आता कवा.
लेक उशिरा झाला.
हा, आणि त्यात एकच.
एकच, मग काय चालतंय.
हा. हा.